हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, चला तर आज काय नवीन तर इथं बघा मी आज 2x2 पीसचा ब्लाऊज घेतलेला आहे. पण त्यातलं काय झालं, त्यातला कपडा कमी होता ना, त्यामुळे आता ब्लाऊजला तर गळापट्टी करायची, पण मग आता काय करायचं, गळ्याला आता गोट करायचा. त्यासाठी मग मी रेडीमेड गोट आणलेला आहे, म्हणजे रेडीमेड आता नवीन ते निघालेत ना गोट, ते आणलेलं आहे. मग ते लावायचं कसं हे बघायचं आपण, त्यासाठी मग मी गोट घेतलेला आहे. इथं हा रेडीमेड मी असा गोट घेतलेला आहे पिंक कलरचा. हे कुठं पण आपल्या टेलरच्या दुकानात अवेलेबल होतं त्याचं लावण्यासाठी. असं आपण व्यवस्थित असं लावणार होतो. त्यासाठी बघा आता लावायचं म्हणजे कसं बघा दाब असतो, हा दाब घ्यायचा, एका पायाचा दाब असतो, कुठं पण आपल्या टेलरच्या दुकानात मिळतो. कारण आपल्याला आपण साधे आपण रेग्युलर आपल्या ब्लाऊजच्या ह्याच्यावर आपल्याला नाही तो लावता येत, कारण पट्टी व्यवस्थित लावता येत नाही ना गोटची. मग इथं बघा व्यवस्थित पहिला दाब खोलून घ्यायचा, असं नटो लूज करायचा आणि व्यवस्थित बघा वर करून घ्यायचा आणि व्यवस्थित असा दाब असा हलका काढून घ्यायचा, जरा लूज करायचा. कधीही बघा असं डायमंडचे वगैरे बाबा समजा तसल्या मण्याचे लेस लावायचे असले की असं एक पायीचा वापर करायचा. आता व्यवस्थित बघा लावून घ्यायचा. लावताना पण हे बघायचं व्यवस्थित की सुई खाली त्या स्टीलच्या पट्टीवर अटकते का, असं व्यवस्थित बघायचं. आणि मग आता हे बघा ब्लाऊज असा खाली ठेवायचा, त्याच्यावर बघा असं थोडंसं पुढं अंतर सोडून ती जी आपण पट्टी घेतलेली आहे ना ती व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची. सरळ बाजूला व्यवस्थित अशी नॉट ठेवून नका, सरळ ठेवून घ्यायची. ठेवता पण बघा नॉड जिकडं पाहिजे त्या बाजूला अशी ठेवलेली आहे, कारण त्या बाजूला ठेवून घ्यायची म्हणजे नॉड जर आपल्या साध्या शिलावर लावायला गेलं तर ती दबली का नाही नॉड, त्याचा गोट वगैरे व्यवस्थित दिसत नाही ना, म्हणून त्यासाठी एक पायाचा असा वापर करायचा. आता बघा ठेवून व्यवस्थित वाटल्याने इकडे तिकडे होते तर का व्यवस्थित असं दाब उचलून घ्यायचा आणि व्यवस्थित आहे असं धरायचं, दोन्ही कपडे धरायचे व्यवस्थित. खालचा ब्लाऊजचा आणि गोटचा पट्टी व्यवस्थित बघा असं ठेवून घ्यायचं, म्हणजे बरोबर ती पिंक कलरचं बघा ते डाळ आहे का नाही ती नोट, तिथनं बरोबर असं बघा आपण स्टिच करायचं, म्हणजे नोट एकदम आपला गोट आपला एवढं बारीक येतो मस्त. बघा व्यवस्थित असं धरायचं, जसा गोल शेप आहे ना तसा व्यवस्थित धरून घ्यायचा. काय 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 होतं ब्लाऊज पिसाकडं मग आपल्याकडं ब्लाऊज पिसात मग आपल्याकडं घरात पण मॅचिंग कपडा नसेल ना, तर त्यासाठी काय करायचं, किंवा असं पण तुम्ही डिझाईन वगैरे करण्यासाठी पण तुम्ही याचा बघा ह्या असल्या नॉडचा तुम्ही म्हणजे ह्या गोटचा वापर करू शकता. आपल्याला कुठल्या पण रंगाच्या अवेलेबल असतील त्यांना असं आपण छान बघा बाहीला वगैरे गळ्याला छान असं गोट करू शकतो. आता व्यवस्थित बघा हे असा शेप ठेवायचा आणि व्यवस्थित त्याच्यावरून फिरवून घ्यायचं. कुठल्याही डायमंडचं वगैरे असं लावताना असं ह्या एका पायचा म्हणजे ह्या दाबचा वापर करायचा, याने कसं खडे वगैरे मोडत नाहीत. आणि जरी तुम्ही पोटली डिझाईन करता पोटली डिझाईनला पण तुम्ही असं केलं तर चालेल, म्हणजे मागे पुढे पोटली होणार नाही, व्यवस्थित बघा पोटलीची डिझाईन छान होईल.
व्यवस्थित पूर्ण राऊंडला बघा असं छान असं व्यवस्थित दोन्ही धरायची पट्टी आणि शिलाई करून घ्यायची. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना, fashion idea by YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल, तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आणि जरी तुम्हाला कुठल्या व्हिडिओची काही हवं असेल ना कटिंग टिचिंग तरी मला नक्की सांगा, मी छान दाखवण्याचा प्रयत्न करेन. पहिले पण बघा हे बनवलेलं समय आसन बनवलेलं, परत ना तोरण बनवलेलं, ब्लाऊजचं कटिंग, वेगवेगळी लटकणं, परत ना असं वेगवेगळं मी बनवलेलं आहे. तर त्याचं पण कटिंग बघायचं असेल ना तर माझ्या चॅनलवर नक्की जाऊन बघा, सहज सोप्या रीतीने मी कटिंग सांगितलेलं आहे. व्यवस्थित असं दाब उचलून घ्यायचा वाटते ना, तर व्यवस्थित असं दाब उचलून घ्यायचा आणि व्यवस्थित असं ठेवायचं व्यवस्थित आणि व्यवस्थित छान असं बघा शिलाई करून घ्यायची. हे बघा असं. आता बघा खालचं शोल्डर आहे जी पट्टी आहे ना ती पाठच्या साईडला लावून व्यवस्थित अशी सरकून घ्यायची आणि व्यवस्थित बघा आता त्याच्यावरनं असं व्यवस्थित धरायचं आणि टिच करून घ्यायचं, जेणेकरून दोन्ही कपडे एकसारखे आले पाहिजेत. मग फायनली शेवटी बघा गळापट्टी किती छान लागली जाणार आहे, कारण याला जर आपण साध्या मशीनवर लावायला गेलं तर ती गळापट्टी व्यवस्थित लागली जाणार नाही. त्यासाठी बघा एका पायाचा असा वापर करायचा, व्यवस्थित बघा असं धरून व्यवस्थित एकसारखा कपडा धरून टिच करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित गोट लागला जाईल. आहे असा शेपमध्ये असं जरा फिरवून घ्यायचं व्यवस्थित गोल शेपमध्ये आणि व्यवस्थित बघा असं शिलाई करून घ्यायची. मग असं फिरवून व्यवस्थित बघा छान असं गोट. तुम्ही कुठेही छान ब्लाऊजला डिझाईन वगैरे करायची असेल, बाहीला जरी तुम्हाला असा गोटचा छोटासा वापर करून डिझाईन करायचा तर ह्याचा पण छान बघा उपयोग करू शकतो. मग व्यवस्थित आता टोकावरती आलं की तिथे थोडीशी ठेवून कट करून घ्यायचं. तर बघा व्यवस्थित बघा आता बघून झालं का नाही बघायचं, कुठं काय कमी जास्त राहिले व्यवस्थित बघायचं असं. आणि आता इथं बघा आपण जे एक्स्ट्रा ठेवले तो खालच्या साईडला असा दुमडून व्यवस्थित बघा सरळ शिलाई देऊन घेणार आहोत. शिलाई देताना पण कपडा व्यवस्थित बघा आत ब्लाऊजच्या साईडला व्यवस्थित असा आतला कपडा आपण शिलाई दिलेला आत सरकू नका, असं टोकाने व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. आता एक पाय लावल्यामुळे बघा गोटवर पण दाब जात नाही, व्यवस्थित कडेने व्यवस्थित छान शिलाई अशी दिली जाते. बघायचं व्यवस्थित शिलाई ती नको व्यवस्थित असं सारून घ्यायचं आणि व्यवस्थित असं एक सलग पूर्ण गळ्याला आहे असा शेप देऊन शिलाई करून घ्यायची. तर बघा आपली किती छान अशी गोट लावला जाणार आहे. तुम्ही असं नक्की ट्राय करा. जरी कोणाकडे असा दाब नसेल तर तुम्ही हा दाब आणला तरी चालेल. आणि असं आपल्या वेगवेगळ्या असे डायमंडच्या वगैरे लावण्यासाठी पण ह्याचा छान असा उपयोग होतो. व्यवस्थित गोल राऊंडला बघा असं फिरवून घ्यायचं आणि पूर्ण राऊंडला असं शिलाई करून घ्यायचं. व्यवस्थित जसं आहे असा शेप गोल गळ्याला तुम्ही कुठल्या पण गळ्याला असं लावू शकता. पंचकोनी चौकोनी गळ्याला म्हटलं तरी अशी नॉड तुम्ही अशी लेस लावू शकता छान. व्यवस्थित आहे असं कपडा खालच्या साईडला आत व्यवस्थित सारायचा, जेणेकरून आपला बाहेर येऊ नये, म्हणजे व्यवस्थित गळापट्टी टोकावरती आलं की बघा आता असं व्यवस्थित जसं पहिलं असं दुमडून घेतलं तसं व्यवस्थित असं दुमड करून खालच्या साईडला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. तुम्हाला दाखवते फायनली बघा आपली किती छान अशी गोट लागला जाणार आहे. व्यवस्थित फिनिशिंग वगैरे बघा किती छान येतं. साध्या ह्याच्यावर पण करा येतं, पण साध्या ह्याच्यावर मग ते काय होतं व्यवस्थित येत नाही. तर कसं एक पायीचं दाब असतं त्या वेगवेगळ्या बघा डायमंडच्या वगैरे समजा अशा असे पायपिंग वगैरे तरी त्या आता मण्यांचे लेस वगैरे लावायला येते. जर साध्या ह्याच्या लावायला तर मणी वगैरे फुटण्याची शक्यता असते आणि फुटते, तर त्यासाठी असं ह्या एका दाबाचा छान उपयोग होतो. तर तुम्ही असं नक्की ट्राय करा. आणि बघा किती छान असं आपलं पायपिंग लावून झालेलं आहे. तर तुम्ही शेवटी बघा फिनिशिंग वगैरे किती छान आलं आहे, एक सलग लागलेलं आहे. तुम्ही असे एखाद्या ब्लाऊजला नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. बघा किती छान असं आपलं बघा, जरी आतल्या साईडला एक्स्ट्रा कपडा वाटलं तर तुम्ही तिथं हात शिलाई पण केली तरी चालेल. बघा तर छान बघा आपली अशी पायपिंग लावून झालेली आहे. तर बघा आज तुम्ही असे नक्की जर ब्लाऊजमधला कपडा कमी असेल तुम्ही असे नक्की पायपिंग ट्राय करा. तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.